आज माजी मंत्री एकनाथराव खडसे यांनी प्रचारात सक्रिय होण्याचे जाहीर केले काय बोला बघा आपण बघितलं असेल की जेव्हा मी भारतीय जनता पार्टीचे सगळं पॅनल उभं केलं आणि इथे निवडणूक जाहीर झाल्यानंतर हे ठरलेलं होतं की आज सेना असेल किंवा राष्ट्रवादी असेल किंवा काँग्रेस असेल कोणताही पक्ष असेल प्रत्येकजण आपलं आपलं पॅनल इथे उभं करणार आहे आणि आमची आधी ते ही आधीपासनं तयारी होती युतीचा प्रस्ताव आम्हीसुद्धा सांगित आम्हीसुद्धा सांगितलं होतं पण आमच्या माझ्याकडे किंवा अशोक भाऊ असून जे तालुक्यातले प्रमुख नेते आहेत त्यांच्याकडे कोणताही युतीचा प्रस्ताव आलेला नव्हता आणि पहिली गोष्ट की हा तालुका हा ही विधानसभा आधी आधीपासनं भारतीय जनता पार्टीच्या विचारांची आहे गेले अनेक वर्ष नाथभाऊ सुद्धा इथे भारतीय जनता पार्टीमधनं निवडून आलेले आहे आमदार म्हणून मी खासदार म्हणून तिसऱ्यांदा निवडून आलेली आहे आज जे नाथाभाऊ मला माहीत नाही कारण मी सकाळपासनं का प्रचारात का आहे ते काय बोलले नाही बोलले किंवा प्रचारमध्ये सक्रिय होणार नाही होणार ते मला ह्या विषयात काही अजून कल्पना नाही मी बघितलं सुद्धा नाही आहे पण कारण की आज कोण सक्रिय होणार आहे नाही होणार मी त्याबद्दल काही बोलू शकत नाही कारण प्रत्येकाचं व्यक्तिगत त्यांचा त्यांचा निर्णय आहे त्यांचे पक्ष आहे ते निर्णय त्यांच्या अनुषंगाने घेऊ शकतात पण आज मी भारतीय जनता पार्टी म्हणून माझे सगळे उमेदवार इथे उतरवलेले आहे नगराध्यक्ष म्हणून आमच्या भावनाताई महाजन इथे उतरलेले आहेत जे आमचे उमेदवार आहे आज ललित महाजन आहे आज सर्वसामान्य मधला माणूस आहे की जो जनतेच्या सेवेसाठी तत्पर राहू शकतो आणि त्यानंतर या शहराची जबाबदारी मी आज घेतलेली आहे खासदार म्हणून या शहराची रहिवासी म्हणून हे माझं कर्तव्य की या शहराला व्यवस्थित पुढे घेऊन जाणं म्हणून मी माझ्या पत्त पद्धतीने पूर्ण प्रचार करते आमचे सगळे कार्य करते पूर्ण पदाधिकारी आज पूर्ण ग्राउंडवर उतरून सगळ्या उमेदवारांचा प्रचार करत आहे हाऊस टू हाऊस जात आहे तो त्याचं व्यक्तिगत विषय आहे की कोणाला या निवडणुकीमध्ये सक्रिय व्हायचं आहे की नाही व्हायचं आहे केंद्रीय मंत्री आमच्या विरोधात आहे असं काल पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी काल त्या सगळ्यात बघा मी विरोधात नाही बघा विरोधात का गेली हे पण याचा विचारही केला पाहिजे आणि ही निवडणूक प्रत्येक पक्षाच्या लोकांना वाटतं की बाबा आपला पक्ष वाढला पाहिजे माझी निवडणूक झाल्यानंतर माझं काम झालं असं नाही होऊ शकत कारण की मी आज जे काही आहे लोकांमुळे आहे कार्यकर्त्यांमुळे आहे पक्षामुळे आहे ही जाणीव मला आहे आणि म्हणून ही निवडणूक कार्यकर्त्यांची निवडणूक आज आमची निवडणूक झाली म्हणून सगळं संपलं तर असं नाही होत कार्यकर्त्यांसाठी पण उभं राहणं गरजेचं आहे कर कारण कार्यकर्ता हा जनतेमध्ये फिरतो तो जनतेशी निगडीत असतो त्याला जनतेच्या समस्या माहीत असतात कारण की मी एकटी नाही सगळं काही करू शकत मला सोबत काम करणारे माझे कार्यकर्तेही तेवढे सक्षम पाहिजे ते जनतेमध्ये जाऊन जनतेसाठी काम करू शकतात आणि ही निवडणूक मी माझ्यासाठी नाही लढत ही निवडणूक मी लोकांसाठी लढते ही निवडणूक मी कार्यकर्त्यांसाठी लढते आहे आणि म्हणून मला नाही फरक पडत कोणी माझ्यावर काय टीका करताय ठीक आहे मी मंत्री आहे पण सगळीकडे मी मंत्रीचा अजेंडा घेऊन नाही फिरू शकत आणि माझ्या गावासाठी तर नाही घेऊ घेऊन फिरू शकत मंत्रीपद मी माझं साईडला ठेवेल पण आधी मला प्राधान्य आधी गावाला द्यायचं इथल्या लोकांना द्यायचं आहे कार्यकर्त्यांना द्यायचं आहे पक्षाला द्यायचं नंतर माझं मंत्रीपद मंत्रिपद असून जर मला काही करताच येत नसेल तर उपयोग काय त्या मंत्रिपदाचा म्हणून मला नाही फरक पडत कोणा काय माझ्यावर टीका करायची ज्याला जे वाटेल ते करू द्या मी आज काय मला गल्ली गल्ली जरी फिरावं लागत घर टू घर जरी फिरावं लागलं मी फिरेन कारण की मी इथली आहे हे लोक माझे आणि माझ्या लोकांसाठी मला काम करायचं असेल तर त्याच्या वाईट काय मंत्रीपद हे नंतर आहे माझं प्रदेश अध्यक्ष रवींद्र चौहान यांनी म्हटलं की हे दोन तारखेपर्यंत राहणार आहे बघा आता प्रत्येक ठिकाणचे गणित वेगळे वेगळे आहे आता त्या संदर्भात मी बोलू शकत नाही कारण की आदरणीय रवीजी आमचे प्रदेश अध्यक्ष आहे आमची जे ज्येष्ठ मंडळी आहे योग्य पद्धतीने निर्णय घेते पुढे काय करायचं भावनिक साथ देऊन सांग तुम्ही मतदारांना मा, मत मागत मी भावनिक साथ देत नाही सा आहे बघा भावनिक इथे होण्याचं काही विषयच येत नाही मी जनतेला एवढंच सांगते आहे की हे निवडणूक लोकसभेची किंवा विधानसभेची नाही किंवा मी स्वतः या निवडणुकीत उभी नाही आहे ही निवडणूक जनतेची आहे कारण की ज्या काही समस्या आहे ह्या लोकांच्या असतात या छोट्या छोट्या गोष्टी आहेत ठीक आहे आज खासदार म्हणून माझ्याकडे त्यांचं खूप कमी पा काम पडत असेल माझं काम आहे हायवे बनवणं रेल्वे करणं ज्या सुविधा मोठ्या सुविधा व्यक्तिगत लाभाच्या योजना नगर पंचायतपर्यंत आणणं किंवा जिल्हा परिषदपर्यंत आणणं सरकारच्या योजना इथपर्यंत आणणं पण तिथून पुढे जी जबाबदारी येते ही नगरपंचायतची येते पण जर नगरपंचायत त्याचं काम चांगलं करत नसेल तर तिथे मला लक्ष घालणं ही माझी जबाबदारी मी भावनिक काहीच आव्हान करत नाही मी एवढंच सांगते आहे की निवडणूक जनतेची आहे निवडणूक कार्यकर्त्यांची आहे आज ज्या छोट्या छोट्या समस्या आहे ज्या लोकांना याच्यातनं सफर व्हावं लागतं तर याच्याकडे कुठे ना कुठे लक्ष द्यायची माझीसुद्धा जबाबदारी कारण आज लोकांनी मला निवडून दिलं आणि जर मी ते करत नसेल तर माझा उपयोग नाही आहे पदावर राहो तरी मुक्ताईनगरच्याही विकासाचं विजन का राहिलं मुक्तायनगर विकासाचं विजन माझं हेच आहे की जे सगळ्यांना वाटतं की मुक्ताईनगर शहर हे पहिलं तर सुरक्षित झालं पाहिजे इथे जी काही दडपशाही आहे ती संपली पाहिजे इथं लोकांना एक मोकळा श्वास घेता आला पाहिजे इथल्या महिला असतील मु मुली असतील त्यांना वाटलं पाहिजे की मी बेरात्री पण सुरक्षित इथं फिरू शकते दिवसा मी एकटी जाऊ शकते कुठे पण जे की आज चित्र नाही आहे आधी ना ना तर महिलांना मुलींना सुरक्षित करणं त्याच्यानंतर इथल्या युवक आज जे व्यसनचे दिन झालेले आज व्यसनचे नादी जे लागले हे सगळे दोन नंबरचे धंदे इथे थांबवणं जे दोन नंबरची दारू इथे विकली जाते ते आधी बंद करणं कारण की आज छोटे मुलांवर परिणाम होऊ लागले मुलांचं भविष्य आज इथे व्यवस्थित झालं पाहिजे त्यांना चांगल्या सुविधा इथे मिळाल्या पाहिजे आज प्रत्येक कॉलनीमध्ये रस्ते असतील गटर असेल पाण्याची व्यवस्थापन असेल इथे धनकचऱ्याचं व्यवस्थापन असेल जे छोट्या छोट्या गोष्टी आहेत या नगरपंचायतच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवणं जे की आम्ही केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून करू शकतो आज महिला बचत गटांसाठी इथे बरंचसं काम करायचं आहे आज व्यापारी वर्ग इथे मोठा आहे त्यांच्यासाठी व्यापारी संकुल उभं करायचं आहे गावाला सुंदर बनवायचं आहे स्वच्छ बनवायचं आहे जे मुक्ताईनगर नाव आहे आई आई मुक्ताईच्या नावाने ते नाव आहे तो पन, तर तेवढं ही भूमी पण तेवढी पवित्र असणं गरजेचं आहे आणि त्या अनुषंगाने येणाऱ्या पुढच्या दिवसामध्ये लोकांनी आम्हाला कोल दिल्यानंतर मी काम करेल इथे क्रीडा मंत्री म्हणून एक चांगलं क्रीडांगण मला उभं करायचं आहे की छोट्यांपासनं तो मोठ्यांच्यासाठी इथे चांगल्या क्रीडाच्या व्यवस्था उभ्या जायला पाहिजे की जेणेकरून आजचा युवक हा व्यसनाच्या दिन हो जाणार नाही व्यसनाच्या मागे पळणार नाही तो त्याच्या फिजिकल मेंटली फिटनेसच्या मागे पळेल तो पण क्रीडाच्या माध्यमात